नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत धक्कादायक घटनेविषयी. शेतीवरून सुरू झालेला छोटासा वाद, पण त्याचं वादाचं रूप घेतलं एक धक्कादायक हल्ल्यात. पत्नीने स्वतःच्या दोन भावांना बोलवलं आणि पुढे जे घडलं ते तुम्ही ऐकून थरारून जाल. घटना आहे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शिवाजीनगर भागातील एक सिद्धेश्वर भोसले नावाचा व्यक्ती आपल्या कुटुंबासोबत राहत होता. काही महिन्यापासून त्याच्या घरी शेतीच्या नावावरून सतत भांडणं सुरू होती. खरी धक्कादायक बाब म्हणजे सिद्धेश्वर यांचा स्वतःचा मुलगा हत्या प्रकरणात आधीच तुरुंगात होता. घरात तणाव आणखी वाढत होता. या सगळ्यात एक रात्री मोठा वाद पुन्हा उफाळून आला. सिद्धेश्वर यांच्या पत्नीने आपल्या दोन भावांना म्हणजेच पतीवर तक्रार करण्यासाठी नव्हे तर त्याला धडा शिकवण्यासाठी घरात बोलवलं. दोन्ही भावांनी येताच मारहाण सुरू केली. सिद्धेश्वर यांना निर्दय पद्धतीने मारहाण करत डोक्यावर गंभीर प्रहार करण्यात आला. त्यांची पत्नी त्यांना थांबवण्याऐवजी मारहाणीत सहभागी झाली असल्याची माहिती पोलिसांना दिली आहे. हल्ला इतका गंभीर होता की सिद्धेश्वर यांना तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले. तेथे पोलिसांना माहिती देण्यात आली की अखेर पत्नी व तिच्या दोन भावावर गुन्हा दाखल झाला. शेती, कुटुंब आणि पैशावरून सुरू होणारे वाद किती धोकादायक रूप घेऊ शकतात याचं हे जिवंत उदाहरण आहे. घरातील तणाव, राग किंवा वाद यांचं उत्तर हिंसा कधीच नसतं. अशा आणखी महत्त्वाच्या आणि सत्य बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.